की आत्ता महाराष्ट्रात खास करून मुंबईत आणि मुंबईच्या आसपासच्या उपनगरामध्ये लादलेल्या हिंदी सक्तीविरोधामध्ये महाभारत घडताना दिसत आहे आणि कधी नव्हे तो मराठी माणूस या प्रश्नावरती एकवटला. ही जाग कशी आली?
बघा, मराठी माणसाचं एक वैशिष्ट्य आहे.
हम्म.
मराठी माणूस हा आतताईपणा करणारा नाही.
हम्म.
मराठी माणूस हा विघ्नसंतोषी नाही. मराठी माणूस हा इतर वेळेला मी बरं आणि माझं काम बरं, पण माझ्यावरती एक तर मराठी माणूस कोणावरती अन्याय करणार नाही, पण हाच मराठी माणूस त्याच्यावर अन्याय झाला तर तो सहनही करत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे शेवटी सहनशीलतेचा कडेलोट व्हायला लागला तेव्हा मराठी माणूस आता पिसाळलाय. जसा जसा तो संयुक्त महाराष्ट्र लढ्याच्या वेळेला पेटला होता तसाच तो आता पेटलाय. कारण किती काळ आम्ही हे सहन करायचं? बरं, आमची चूक काय? आम्ही कोणत्याही भाषेचा द्वेष करत नाही.
नाही नाही, शिवसेनेचा हिंदी भाषेला म्हणून विरोध नव्हताच.
आम्ही आम्ही नाहीच आहे. अगदी आपले शिवसेना प्रमुख पण तेच सांगायचे, माझे आजोबा पण सांगायचे, तुम्ही सगळ्या भाषा जेवढ्या तुम्हाला शिकायच्या तेवढ्या शिका, पण तुम्ही जबरदस्ती नका करू. आज मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा, तुम्ही लो राज्यसभेत हिंदीमध्येच बोलता. मीडियासमोर जर मला हिंदीत विचारलं तर मी हिंदीमध्ये बोलतो.
हो.
आमचा हिंदीला विरोध किंवा हिंदीचा द्वेष नाही, पण हिंदीची सक्ती नको. कारण मग तुम्ही ते वन नेशन वन इलेक्शन सगळं one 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 करत चाललेलं आहे. तुम्ही शेवटी आपला देश हे संघराज्य पद्धत आहे. अनेकता में एकता म्हणजे काय? तुम्ही त्या अनेकतेची जी एक गंमत आहे ती घालून किंवा त्याचं जो एकजूट आहे ती घालून तुम्ही ही जबरदस्ती एकता लादताय. म्हणून मी पा माझ्या परवाच्या भाषणात बोललो ना, आमचा हनुमान चालिसाला विरोध नाही आहे, पण तुम्ही मारुती स्तोत्र आम्हाला का विसरायला लावताय?
हम्म.
आमचं मारुती स्तोत्र आहे ना, आम्ही मारुती स्तोत्र म्हणतो, तुम्ही हनुमान चालिसा म्हणणार.
आहे ना.
देव एकच आहे तो हनुमान, त्यालाच आम्ही मारुती म्हणतो.
आज या निमित्तानं महाराष्ट्राविरुद्ध इतर राज्य असा संघर्ष पेटलाय.
नाही पेटला, कारण पेटवण्याचा प्रयत्न भाजप करतोय पण तो पेटत नाहीये.
हां हां.
ह्याचं कारण आमची जी भूमिका ही स्पष्ट आहे.
हम्म.
आम्ही कोणत्याही भाषेचा द्वेष करत नाही. जसं आम्ही इतरत्र मराठी लादण्याचा आग्रह धरत नाही आहोत, तसं आमच्यावरती दुसरी भाषा लादण्याचा आग्रह धरू नका.
हा तुमचा मुद्दा अत्यंत बरोबर आहे. गुजरातमध्ये हिंदीची सक्ती नाही आहे.
आणि आणि ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जेव्हा शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन केली ती इथल्या भूमिपुत्रांसाठी म्हणजे मराठीसाठी.
हो, शिवसेना त्यातूनच निर्माण झाली.
आणि त्याच्यानंतर शिवसेना प्रमुखांच्या भाषणामधले वाक्य आहेत की आम्ही महाराष्ट्रामध्ये मराठी आहोत, पण देशाचा विचार केला तर आम्ही हिंदू आहोत.
हम्म.
गुजरातमध्ये आम्ही गुजराती आहोत, पण देशाचा विचार केला तर आम्ही हिंदू आहोत.
हम्म.
बंगालमध्ये आम्ही बंगाली आहोत, पण देशाचा विचार केला तर आम्ही हिंदू आहोत. तसंच सर्वत्र आम्ही त्या त्या भाषेचा, त्या त्या प्रांताचा मान तिथे राखतोच. ती प्रादेशिक अस्मिता, तिचा मान अभिमान असलाच पाहिजे. पण जेव्हा संपूर्ण देशाचा विचार करतो तेव्हा आम्ही हिंदू म्हणून एकत्र आहोत, देशप्रेमी म्हणून एकत्र आहोत.